नमस्कार, सात्विक रेसिपी अँड होममध्ये मी अनिता आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. सहसा पपईची भाजी कुणाला आवडत नाही, तर ह्या पद्धत आणि ट्रिक्स वापरून तुम्ही ही भाजी बनवली तर सर्वजण नक्कीच आवडीने खातील. फायबरने रिच असणारी, व्हिटॅमिन सी आणि शुगरच्या लोकांसाठी आयुर्वेदिक औषधच आहे. तर ही भाजी या माझ्या आईच्या पद्धतीने मी बनवलेली आहे. पपई कशी निवडावी, काय वापरावे ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पपई जर तुम्ही पिकलेली घेतली तर ती गोडसर लागते. कच्ची पपई हाताने दाबून चेक करायची की ती एकदम पा मऊ नाही ना, एकदम कडक हिरवीगार अशी पपई घ्यायची, म्हणजे याची भाजी चांगली होते. तसेच या पपईमध्ये पिकली नसली याची खात्री करून घ्यायची, म्हणजे झणझणीत भाजी आपल्याला सहज बनवता येते. ह्या पपईच्या बिया आपल्या शरीरासाठी अत्यंत घातक असतात, म्हणून ही बिया आपण पूर्ण काढून खा टाकायच्या आहेत. एक सुद्धा बी यामध्ये घ्यायचा नाही, नाहीतर भाजीची पूर्ण चव बदलते. पपई तुम्हाला हवी तशी बारीक कट करून घेऊ शकता, एकदम लांबळ पातळ कट करा किंवा आपण बटाटा कट करतो तसा कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने ही पपई स्वच्छता करून घेतलेली आहे. एकदम कडक आहे, किती छान दिसते पहा तुम्ही. आता आपण ही पपई अशी बारीक कट करून घ्यायची आहे. थोडे मी मोठेच आकारामध्ये कट करणार आहे, कारण भा शिजल्यानंतर ती मऊ होते. आता आपण कढईमध्ये तेल टाकलेले आहे आणि या पॅनमध्ये ही पपई भाजून घ्यायची आहे. पपईची भाजी कधीही लोखंडाची कढई किंवा पितळीच्या कढईमध्ये बनवायची नाही. का बनवायची नाही ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. इथे मी नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे, तुम्ही स्टीलची कढई घेऊ शकता. आता हे गॅस थोडा फास्ट ठेवूनच आपल्याला ही भाजी भाजून घ्यायची आहे. किती सुंदर दिसत आहे पहा, अगदी पनीरचे तुकडे दिसतात तशी पपईची भाजी दिसत आहे. आता परत या पॅनमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि ही त्यामध्ये जी आपली रेग्युलर फोडणी असते, हिंग, मोहरी, जिरे, हळद ते टाकायचे आहे. चांगला या फोडणीचा पारंपरिक वास घरमध्ये येत आहे. यामध्ये लसूण, अद्रकसुद्धा आपण टाकायचं आहे. अद्रक तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तुम्ही या सर्व मसाल्याची एकत्र पेस्टसुद्धा करून टाकू शकता.
आता यामध्ये बारीक ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे त्याचा भाजीमध्ये चांगला स्वाद उतरतो. आता इथे आपण टोमॅटो टाकलेला आहे, एक टोमॅटो. आता आपण पपई खाण्याचे सात फायदे पाहूया. कच्ची पपई अन्नातील नैसर्गिक घटक असतात, त्यामुळे पोट हलके हलके वाटते आणि बद्धकोष्ठता कमी होते. पौष्टिक घटक टिकून राहण्यासाठी अन्न शिजवताना अनेक महत्त्वाचे जीवनसत्व, व्हिटॅमिन सी, बी कॉम्प्लेक्स नष्ट होतात. कच्च्या स्वरूपात हे सर्व पौष्टिक तत्वे शरीरात शोषले जातात. त्वचा आणि केसांचे आरोग्य सुधारते, वजन कमी करण्यास मदत होते, ऊर्जेची पातळी वाढते, डायबिटीज आणि हृदयरोग असणाऱ्या लोकांना ही नियंत्रण ठेवण्यास मदत करते. आपली इम्युनिटी पॉवर म्हणजेच रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत करते. सर्व कच्ची अन्न खाण्यास योग्य नसतात, जसे की बटाटा, मटर, म्हणून ही कच्ची पपईसुद्धा आपण शिजवूनच खायची आहे. कोविडमध्ये आपण सर्वांनी पपईची भाजी, पपई, पपईचा पाला हा खाल्लेलाच आहे. तर अशी ही पौष्टिक भाजी सर्वांनी नक्की करून पहा. अगदी घरगुती मसाले टाकून ही बनवलेली आहे. यामध्ये आता आपण कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, हळद, जिरे आणि ही भाजलेली पपई यामध्ये टाकून मिक्स करून घेतलेले आहे. यामध्ये नंतर एक ग्लास पाणी टाकायचं आहे, म्हणजे आणखी मऊ शिजते. ही मी डब्यासाठी बनवणार आहे म्हणून सुकीच बनवलेली आहे. आता यामध्ये अर्धी वाटी दही टाकायचं आहे. तुम्ही जर इथे दही खात नसाल तर एक लिंबूचा रससुद्धा पिळू शकता. तेलाचे प्रमाणसुद्धा अत्यंत कमी केलेले आहे आणि यामुळे ही पपईची भाजी खाल्ल्यास आपले वजनसुद्धा नियंत्रित राहण्यास मदत होते. यामध्ये हे फेटलेले दही टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे भाजीची चव दुपटीने वाढते, तुम्ही नक्की पहा. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं अशीच ही भाजी स्लो गॅसवर शिजवून घ्यायची आहे. इथे आपण सुके खोबरे टाकलेले आहे किसून. तुम्हाला जर असे पौष्टिक रेसिपी पाहायला आवडत असतील तर सात्विक रेसिपी अँड होम या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईक यांच्यामध्ये शेअर करा.
या अगोदर आपल्या चॅनलवरती मशरूम खाण्याचे फायदे आणि मशरूमची भाजी, कंटोल्याची भाजी, रानभाज्या, केक असे विविध प्रकारचे रेसिपी अपलोड केलेले आहेत, तो न तुम्ही नक्की पहा. इथे पाणी टाकून ही भाजी आपण मऊ शिजवून घेतलेली आहे. परत एकदा हे चांगलं मिक्स करून आपण ही चांगली शिजवून घ्यायची आहे. ही भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर अत्यंत छान लागते. माझ्या आईच्या पद्धतीने ही बनवलेली पपईची भाजी तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा. गावी प्रत्येकांच्या दारामध्ये आता पपईची झाडे आहेत, कारण प्रत्येकांना ह्या भाजीचं आता महत्त्व कळलेलं आहे. ग्रा गार्निशिंग करण्यासाठी इथे अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि ओलं खोबरं. तर खाण्यासाठी तयार आपली ही छान अशी चटपटीत भाजी बनलेली आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया अशीच एक पौष्टिक नवीन पावसाळी रानभाज्याच्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडतील का ते कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय, आता लवकरच भेटूया.